नमस्कार मंडळी, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण dodkyachi bhaji अगदी वेगळ्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मुलांचे शाळा सुरू झालेल्या आहेत. प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारच्या आपण भाज्या बनवतो, पण दररोज काय द्यावं किंवा कोणत्या प्रकारची भाजी बनवावं हे आपल्याला समजत नाही. तर अशा पद्धतीनं दोडक्याची आपण वेगळ्या पद्धतीची भाजी बनवून बघणार आहोत. अगदी झटपट होते. अशा पद्धतीने दोडके घेतलेले आहेत, छान गोल आकारामध्ये कापून घेतलेले आहेत. वेगवेगळ्या प्रकारे कापल्यामुळे सुद्धा आपली भाजी वेगळी दिसायला सुद्धा लागते आणि खायला सुद्धा. तर इथं मी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून छान तेल तापल्यावर त्यामध्ये आपल्याला मोहरी, जिरं आणि कढीपत्ता टाकून 2 मिनटं फोडणी छान प्रकारे तडतडली पाहिजे आणि त्यामध्ये एक कांदा टाकलेला आहे. एकदम बारीक करून चिरून कांदा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये 2 मिनटं. 2 मिनटं कांदा परतला गेल्यावर त्यामध्ये आपल्याला सुके मसाले टाकायचे आहेत. हळद, धन्या जिऱ्याची पावडर टाकलेली आहे, गरम मसाला, लाल तिखट आणि थोडंसं काळं तिखट टाकलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता, पण दररोज आपण हिरव्या मिरचीमध्ये दोडका बनवतो, तर ह्या पद्धतीनं मसालेदार एकदा नक्की तुम्ही बनवून बघा. तर 2 मिनटं हे कोरडे मसाले तेलामध्ये परतून झाल्यावर त्यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे, बारीक चिरून टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो थोडंसं परतल्यावर त्यामध्ये दोडक्याचे जे काप बनवले होते ते टाकून घेऊन छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलावर चांगल्या प्रकारे आपल्याला हे दोडक्याचे तुकडे परतून घ्यायचा आहे, त्यामुळे भाजीला टेस्ट पण अप्रतिम लागते. तर चवीपुरतं मीठ टाकून आता आपल्याला हे दोडक्याच्या ज्या फोडी आहेत ते छान असं मिक्स करून घ्यायचे. तेलामध्ये 2-3 मिनटं कोणतीही भाजी करताना तेलामध्ये 2-3 मिनटं छान असं परतून घ्यायचं आणि मीडियम फ्लेमवर छान अशी एक वाफ काढून घ्यायची. बघा अशा पद्धतीनं जेवढं दोडक्यात पाणी होतं त्यातच मी हे दोडके शिजवलेले आहेत. तर इथं मी अगदी अर्धी वाटी इथं पाणी टाकलेलं आहे. थोडंसं घट्टसरच dodkyachi bhaji छान लागते. तर अशा पद्धतीनं थोडंसं पाणी टाकून मी छान दोडके शिजून घेतलेले आहेत. तर चांगल्या प्रकारे आपली ही भाजी शिजलेली आहे. शेवटी मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. थोडंसं कूट जाडसर ठेवलेलं आहे, त्यामुळे खाताना अजून छान टेस्ट लागते. तर शेंगदाण्याचा कूट टाकून छान मिक्स करून त्यावर थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घ्यायची आणि अशी आपली झटपट डब्याला किंवा तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये अशा पद्धतीची dodkyachi bhaji एकदा नक्की ट्राय करून बघा आणि झटपट होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारच्या आपण भाज्या मुलांच्या डब्यासाठी बनवू शकतो.
तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली किंवा रेसिपी कशी वाटली त्यासाठी कमेंट्स करून नक्की सांगा आणि एकदा ह्या पद्धतीनं ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर मी दररोज वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या किंवा वेगवेगळे प्रकारचे रेसिपी शेअर करत असते, त्यासाठी नक्की जाऊन बघा. व्हिडिओ आवडत असेल तर साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी भेटून जाईल. अशाच पद्धतीची झटपट होणारी रेसिपी घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.